नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपली tur पिकाची खुडणी मजुरांच्या कमतरतेमुळे जर आपल्याला एकदाच खुडणी होत असेल तर केव्हा खुडली पाहिजे आणि फक्त दोनदा खुडणी होत असेल तर किती किती दिवसांनी खुडली पाहिजे आणि आपल्याला जर tur पिकाची तीनदा खुडणी करायचीच असेल तर आपण किती किती दिवसाच्या अंतराने केली पाहिजे याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिल्यांदा बघूया आपण tur पिकाची तीनदा खुडणी करायची असेल तर किती किती दिवसाच्या अंतराने करावी. तर पहिली खुडणी आपण पंचवीस दिवसाला केली पाहिजे, दुसरी खुडणी हे पन्नास दिवसाला केली पाहिजे आणि तिसरी खुडणी हे पंच्याहत्तर दिवसाला केली पाहिजे. हे झाले तीनदा खुडणाऱ्यांसाठी. फक्त ज्या शेतकऱ्यांना फक्त दोनदा tur खुडणी करायची आहे त्यांनी पहिली खुडणी हे पस्तीस दिवसाला करायची आहे आणि दुसरी खुडणी हे सत्तर दिवसाला करायची आहे. आणि फक्त ज्या शेतकऱ्याला फक्त एकदा tur खुडणी करायची आहे त्यांनी साठ ते सत्तर या दिवसामध्ये फक्त एकदा खुडणी करायची आहे. आणि अशा वेळेस जर आपल्या खुडणी करताना वातावरण ढगाळ असेल आणि पावसाची परिस्थिती असेल तर यामध्ये आपल्याला एक बुरशीनाशक फवारायला पाहिजे. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.